आजच्या जमान्यामध्ये आपण माणूस म्हणून जन्माला आलो आहोत. माणसं हेच विसरून गेले आहेत, आपण समाजात जन्माला आलो आहे, या समाजाचं, देशाचं, धर्माचं, निसर्गाचं आपण काही देणं लागतो. पण जो फक्त स्वार्थीपणाच्या बाजारात अडकला आहे. आपल्याला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेकांनी प्राणाचं बलिदान दिलंय, घरावरती तुळशीपत्र ठेवलंय आणि त्यांच्या त्यागामधून आज आपण स्वातंत्र्य हे भोगतोय. पण या स्वातंत्र्याची कुणालाच किंमत नाही. त्यांच्या बलिदानाविषयी कुणाला काही आदर नाही. फक्त जो तो लुटमारीच्या मागे लागलाय. फक्त आपापल्या आपल्याला काय मिळेल यासाठी धावपळ ही करत आहे. युवा पिढीचं तर आदर्शच बदललाय. कुणाच्या गुन्ह्यात जेलवारी करणारे, आर्थिक घोटाळे करणारे, गरिबांवरती अन्याय करणारे लोक त्यांचे प्रेरणास्थान बनले. नेते मंडळी आपली संपत्ती कशी वाढेल, आपल्या नातेवाईकांना कसा लाभ मिळवून देता येईल याकडे लक्ष देण्यात व्यस्त आहेत. तर उच्चस्तरीय अधिकारी मोठमोठ्या बिल्डरबरोबर पार्टनरशिप करून त्यांना आपल्या अधिकाराचा फायदा करून देण्यामध्येच गुंग आहेत. शिपायांपासून ते मंत्र्यापर्यंत प्रत्येकजण भ्रष्टाचाराच्या राक्षसाने वेढलेला आहे. सामान्य माणूस हा मिळणाऱ्या तटपुंज्या मदतीमध्ये आनंदी आहे. आदर्श पिढी घडवण्याची, देशासाठी काहीतरी चांगलं काम करण्याची उमेद असणाऱ्या तरुणांची आपल्याला गरज आहे. म्हणून सर्व ठिकाणी स्वार्थ न पाहता देश आपला आहे या भावनेमधून काम करण्याची जबाबदारी ही आपलीच आहे.